दिवाळीनंतर या तारखेपासून सुरू होणार सोयाबीनची हमीभावाने खरेदी. सोयाबीनला यंदा भाव कडाडणार. सोयाबीनला मिळणार सहा हजार रुपयांचा भाव. व्यापाऱ्यांच्या माध्यमातून सोयाबीनची खरेदीसाठी आता लगबग सुरू झालेली आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं सर्वात महत्त्वाचं पीक खरीप हंगामातील ते म्हणजे त्या ठिकाणी सोयाबीन. सोयाबीनचा हंगाम सध्या आता सुरू झालेला आहे. याच पार्श्वभूमीवरती काही शेतकऱ्यांची सोयाबीन काढणी सुरू आहे, तर काही शेतकऱ्यांची सोयाबीन मळणी सुरू आहे. दिवाळीच्या सणाच्या निमित्तानं सोयाबीनची विक्री करताना शेतकरी त्या ठिकाणी दिसत आहे आणि याच पार्श्वभूमीवरती जे काय प्लांट मालक आहेत, जे काय तेल उद्योजक आहेत, ते सुद्धा सोयाबीनची खरेदी त्या ठिकाणी चढ्या दरानं करताना दिसत आहे. परंतु सध्या किरकोळ मार्केटमध्ये सोयाबीनला तीन हजार आठशे ते चार हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान त्या ठिकाणी खुल्या बाजारामध्ये दर मिळतोय. यासोबतच हा या दरानं त्या ठिकाणी सोयाबीन परवडणार नसल्यामुळं शेतकऱ्यांचं जे काय लक्ष लागले ते सरकारी खरेदीकडे लागले. सरकारनं सुद्धा यावर्षी सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये एवढा दर त्या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणूनच शेतकरी आता या खरेदीची आतुरतेने वाट पाहत आहे. नेमकी ही खरेदी कधी सुरू होणार आहे आणि यामुळं खुल्या बाजारात जे जे काही सोयाबीनच्या किमती आहे त्या नेमक्या किती रुपयापर्यंत कडाडणार आहे, सोयाबीनला खरंच सहा हजार रुपयाचा दर मिळणार का आणि नेमकं याच बाबतीत त्या ठिकाणी महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, मागील वर्षीच्या तुलनेमध्ये चालू वर्षी सोयाबीनच्या किमती त्या ठिकाणी कमी आहेत. मागील वर्षातील सप्टेंबर महिन्यातील सरासरी किंमत त्या ठिकाणी दोन हजार बावीसमध्ये त्या ठिकाणी आपण जर का पाहिली तर पाच हजार एकाहत्तर रुपये क्विंटल, दोन हजार तेवीस ऑक्टोबरमध्ये शेहेचाळीसशे साठ रुपये, ऑक्टोबर चोवीसमध्ये त्रेचाळीसशे एकोणसत्तर आणि ऑक्टोबर पंचवीसमध्ये पंचेचाळीसशे पंधरा रुपये होते. ते त्या ठिकाणी आताची जी काय ज्या काही किमती आहे ती जवळपास त्या ठिकाणी बेचाळीसशे ते त्रेचाळीसशे रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळत आहे. आता यामध्ये दोन हजार पंचवीस ते सव्वीस हंगामासाठी किमान आधारभूत जी काही किंमत आहे, ज्याला की आपण एम एस पी असं म्हणतो, ते केंद्र सरकारने पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल एवढी त्या ठिकाणी ठरवली आहे. भारतात मागील वर्षाच्या तुलनेमध्ये चालू वर्षी सोयाबीनची मासिक आवक जी काय आहे ती त्या ठिकाणी कमी दिसून येत आहे. भारतामध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सोयाबीनचे जे काही उत्पादन आहे ते एकशे सोळा लाख टन होण्याची त्या ठिकाणी शक्यता वर्तवली गेली, जे की मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये त्या ठिकाणी जवळपास आठ टक्क्यांनी कमी आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता सोयाबीनची जी काही खरेदी आहे ती खरेदी त्या ठिकाणी शेतकरी हमी भावानं त्या ठिकाणी विक्री करण्यासाठी शेतकरी आता उत्सुक आहेत आणि याच संदर्भामध्ये जुलै आणि ऑगस्टमधील अतिवृष्टी तसंच सप्टेंबर महिन्यामधील सततच्या पावसामुळे त्या ठिकाणी सोयाबीन पिकाचं स सबंध महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालं आहे आणि परिणामी उत्पादन त्या ठिकाणी घटलेलं असून तब हमीभावामध्ये सुद्धा तब्बल हजार ते बाराशे रुपयांनी त्या ठिकाणी कमीची त्या ठिकाणी कमी आलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी हमी दराने म्हणजे एम एस पीने सोयाबीन खरेदीसाठी शासकीय केंद्र सुरू करण्याची मागणी त्या ठिकाणी आता केलेली आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आता अतिवृष्टीचा फटका बसल्यामुळे उत्पादनात मोठी घट त्या ठिकाणी झालेली आहे. मग एकंदरीत अमरावती जिल्ह्यामध्ये आपण जर का पाहिलं दोन पॉईंट पाच लाख लाख हेक्टरवरती सोयाबीन पिकाची लागवड होती, त्यापैकी जवळपास ऐंशी हजार हेक्टरवरील पूर्ण पीक त्या ठिकाणी नष्ट झाले आहे आणि उर्वरित क्षेत्रातील पिकांनाही सततच्या पावसामुळे त्या ठिकाणी फटका बसला आहे. त्यामुळे केवळ एकरी केवळ दोन ते तीन क्विंटल उत्पादन इतकं त्या ठिकाणी घटलेलं आहे. यासोबतच सबंध महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही अशीच परिस्थिती त्या ठिकाणी आहे. बाजारभाव घसरलेले आहेत. शेतकऱ्यांना सद्यस्थितीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये तोटा सहन करावा लागतोय. खुल्या बाजारात जर का आपण बघितलं, जे काय प्लांट्स, जे काय सोयाबीन प्लांट आहेत किंवा तेल उद्योग आहे, ते सोयाबीन सध्या चार हजार ते चार हजार दोनशे रुपये दराने त्या ठिकाणी खरेदी करतानाचं चित्र दिसत आहे. बघा, यातही आणखी एक भाग म्हणजे त्या ठिकाणी सोयाबीन पिकामध्ये जी काय आर्द्रता असते ती आर्द्रता असल्यामुळे भावामध्ये आणखीन कपात त्या ठिकाणी केली जात आहे. याशिवाय शेतकऱ्यांच्या हातामध्ये त्या ठिकाणी उत्पादन एवढाही त्या ठिकाणी जे उत्पादन खर्च जेवढा केला तेवढाही पैसे त्या ठिकाणी शिल्लक राहत नाही. याशिवाय बियाणं झालं, खत झालं, मजुरी झालं, औषध झालं, या सर्व फवारणीचा जो काही खर्च आहे तो वसूल करणं सुद्धा त्या ठिकाणी आता ख-, कठीण झालं. त्यामुळे शासकीय खरेदी आता त्या ठिकाणी गरजेची आहे असं कृषी अभ्यासकांच्या मते त्या ठिकाणी मत व्यक्त करण्यात आलेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारने तातडीने हमीदराने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू केली तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा त्या ठिकाणी मिळू शकतो. गतवर्षी त्या ठिकाणी कमी उद्दिष्ट ठेवल्यामुळं अनेक शेतकऱ्यांना याचा लाभ घेता आला नव्हता. मात्र यंदा त्या ठिकाणी उत्पादनच कमी आहे, त्यामुळे जे काही खरेदी केंद्र आहेत किंवा खरेदी मर्यादा आहे ती जर का वाढवली तर सोयाबीनला चांगले बाजारभाव त्या ठिकाणी मिळू शकतात असं एकंदरीत चित्र त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. पहा शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांचं मत देखील यामध्ये विचारात घेणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचा कापणी त्या ठिकाणी करता नाही आली. ज्यांनी त्या ठिकाणी कापणी केली त्यांना प्रति एकर त्या ठिकाणी एक ते दोन क्विंटल त्या ठिकाणी उत्पादन मिळाले आणि या मातीमोल भावामुळे शेतकरी पूर्णपणे त्या ठिकाणी हतबल होत आहे आणि म्हणून शासनाने त्वरित हमीभावाने त्या ठिकाणी खरेदी सुरू करून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करावेत असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. शिवाय याच पार्श्वभूमीवरती मध्य प्रदेशमध्ये त्या ठिकाणी भावांतर योजना त्या ठिकाणी सुरू झाली आहे. म्हणजे हमी भाव आणि जो काय चालू असलेला भाव आहे त्यामधील फरक डायरेक्टली शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा केला जातोय. राज्यातील अनेक भागाप्रमाणे अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी त्या ठिकाणी संकटात आहेत. खुल्या बाजारामधील घसरत्या दरामुळे शेतकऱ्याचा आर्थिक गणित त्या ठिकाणी बिघडलेलं आहे. त्यामुळे शासकीय खरेदी केंद्राची लवकरात लवकर सुरुवात करावी आणि हेच त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पुनरुज्जीवनासाठी एकमेव साधन ठरू शकतं असं बाजारभाव अभ्यासकांच्या वतीने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्या याचाच त्या ठिकाणी संदर्भ घेऊन दिवाळीनंतर तात्काळ ही जी काही केंद्र आहे ते केंद्र सुरू करण्यात येतील असा त्या ठिकाणी पणन विभागाच्या वतीने त्या ठिकाणी आता सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं अधिकृत कुठलीही माहिती येतोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी कुठल्याही ॲपवरती विश्वास ठेवू नका. ज्यावेळेस अधिकृत माहिती येईल त्या त्याच वेळेस आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षक वर्गाला त्या ठिकाणी सांगू की सोयाबीनची खरेदी आता त्या ठिकाणी सुरू झालेली आहे.